K D Choudhari डाळिंब यार्ड पुणेमध्ये अनेक अनुभव हे शेतकऱ्यांना येत असतात. शेतकरी बोलता होतो त्यावेळेस तो बोलतच असतो, परंतु ज्यावेळेस बोलत नाही त्यावेळेस त्याच्या व्यथा कळत नाही किंवा त्याला काय मिळालेला बेनिफिट ते इतरांना समजत नाही. तर मी ज्यावेळेस शेतकऱ्यात बसतो, शेतकऱ्यांशी चर्चा करतो, त्यावेळेस शेतकऱ्यांच्या खरं मनातलं बाहेर मी काढण्याचा प्रयत्न करतो. आणि आज वस्तुस्थिती आहे की आपण शे शेजारच्याला शेजाऱ्यांनी काय केलेलं माहीत नसतं. गावामध्ये आपण गेलो, चौकात बसलो तर चार ठिकाणच्या गप्पा आपल्याला ऐकतील ऐकता येतील, गावातलीच माहिती मिळेल. पण आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ शेतकरी उत्पादक डाळिंब उत्पादकामध्ये एक नवचैतन्य तयार झाले ती युट्यूब चॅनलमुळं. आणि म्हणून मी प्रथमतः पहिल्यांदा सांगतोय, प्रत्येक दिवशी सांगतोय की तुम्ही जर सबस्क्रायबर असाल तर तीन सबस्क्रायबर जोडा, तुमच्या मित्रांना नातेवाईकांना त्याच्यामध्ये जोडा, त्यांना फायदा होऊ द्या. आज लोंढे इथं आलेले आहेत. लोंढेंचा माल आज वर दोनशे सत्तर रुपये किलोपर्यंत गेला, पण ठीक आहे थोडा होता, दोनशे वीस रुपयापर्यंत त्यांचा माल ज्यादा गेला आणि दोनशे सत्तर रुपये किलोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल. तुमचा अनुभव सांगा लोंढे की आज जाग्यावर काय मागितलं होतं, इथं काय तुम्हाला ॲव्हरेज पडलं?
नमस्कार, मी पिंपळून बोलतोय. अं, जागेवरती माल मी एकशे पाच रुपयांनी दिलता. मग ते थोडं सॉर्टिंग व्यवस्थित नाही केले त्यांनी, त्याच्यामुळं त्यांना व्यवहार मोडला त्याचा. आणि आ म्हणलं एकदा K D Choudharyला यूट्यूबला बघितलं, एक गाडी पाठवून बघू म्हणलं, तर आज सरासरी जवळजवळ चाळीस पन्नास रुपयाचा फरक पडला.
चाळीस पन्नास रुपये किलोचा फरक पडलाय, पण अगदी डॅमेज असेल, खरडा असेल,
डॅमेज डॅमेजसहित फरक पडला आहे. एक्सपोर्ट क्वालिटी नेऊन सुद्धा एवढा फरक नाही.
एक्सपोर्ट क्वालिटीच्या ह्याच्यात जवळजवळ चाळीस पन्नासाचा डिफरन्स, आणि त्यांनी एकशे पाच मागितल्यानंतर तेवढं जर निवडलं तर आता ह्यांच्या बोलल्यानं मला ते ऐंशी पंच्याऐंशीच रेट पडला असता त्यांच्या हातामध्ये. आणि आज त्यांना बदल्यासहित रेट एकशे बारा रुपये पडलाय. आणि त्यांच्या मालाच्या शॉर्टिंगच्या नुसार जर त्यांनी अभ्यास केला चाळीस पन्नास रुपयाचा त्यांचा फायदा झाला. पण हे वादळ पेटलेलं आहे, हे थांबणार नाही. हे दिवाळीचा धमाका असतोपर्यंत, दिवाळीमध्ये जसे फटाकडे वाजतात तसे प्रत्येक दिवशी फटाकडे वाजणार आहेत आणि प्रत्येकाच्या गावात वाजणार आहेत, प्रत्येकाच्या बांधावरती प्रत्येकाचा आनंद पाहायला भेटणार आहे. हे असं वातावरण हे दिवाळीपर्यंत तरी निश्चित आहे. दिवाळीच्या पुढे काय होईल मी आज नाही सांगू शकत, कारण Rajasthan च्या क्लायमेटमधून काय घडतंय, कर्नाटकमध्ये काय परिस्थिती चालली त्याचा अभ्यास मी नक्कीच सांगेल. पण आज मला सांगा की तुम्ही युट्यूब चॅनल कधीपासून पाहताय?
आज सहा महिने होत आले, म्हणजे प्लॉट जवळ सेटिंग झाल्यापासून बघतोय.
बर
फक्त थोडं सर लॉट देण्यात आली ती बोली, पण त्याने त्या लॉ त्या बोलीप्रमाणे माल काढला नाही, त्याच्यामुळे व्यवहार कॅन्सल केला त्यासोबत.
बर
आणि मार्केट चालू करणार, आता मार्केटच करणार आहे समाधान.
समाधान वाटतंय?
आणि अजून एक महिन्याने चार एक लाख प्लॉट येते, त्याचं पण मार्केटच करणार आहे के
हो, मार्क
टोटल सो सोळा एकराचा प्लॉट आहे टोटल.
डी चौधरीला.
सोळा एकराचा.
सोळा एकर प्लॉट
पण मार्केटिंग करताना तुम्ही पहिल्यांदाच K D चौधरीकडे येण्यासाठी ज्यावेळेस धोरण ठेवलं तर ठीक आहे, युट्यूब चॅनलवर पाहिलं, पण असं का वाटलं नाही की अजून दुसरे चार आडते पाहावी, चार मार्केट पाहावी?
नाही, दोन वर्षाखाली K D Choudharyला चांगलं होतं, त्याच्यामुळे बाकीकडे नाही.
म्हणजे ज्याला इथं सवय लागलेली आहे तो दुसरीकडे जाणारच नाहीये.
हा, दुसरीकडे जाणारच नाही.
पण या ठिकाणचा नक्कीच तुमचा कल हा योग्य आहे, कारण देशभरातला ग्राहक हा पण दुधाच्या रतिबासारखा सांभाळतोय आणि बारा महिने त्याला माल देतोय. त्यामुळं विक्रेता म्हणून मी असेल किंवा अन्य कुणी असेल, पण खरेदीदार तर तो जागेवरच आहे. आज पाहिलं बाकीकडं बाहेर की व्यापारी खरेदीला कोण नाहीये, आज निलावाला उभरत राहत नाही, पण त्यांना माहितीये की इथं मी उपाशी राहणार नाही बारा महिने. आणि त्या बारा महिन्यामध्ये त्याला सांभाळल्यामुळं करोडो रुपयांचे व्यवहार एक दुसऱ्यांचे होत असल्यामुळं आपण त्याला सांभाळून घेतोय, तो आपल्या दुकानात राहतोय, म्हणून तुमच्यासारख्यांचे पैसे होत आहेत. आज तुम्ही सोलापूर जिल्ह्यात नाही, तर सोलापूर जिल्ह्यात अनेक मार्केट आहेत. पुणे जिल्ह्यात डाळिंब नाहीये, पण पुणे जिल्ह्यातलं मार्केट तुम्ही डोक्यावर घेतलेलं आहे आणि ते डोक्यावर साधन आहे अख्ख्या महाराष्ट्रात घेतलेलं आहे. जो पुण्यात रेट निघतोय, परवा दिवशी तीनशे वीसचा रेट निघाला होता. खरं तर तीनशे वीस असू द्या किंवा ॲव्हरेज दीडशे असू द्या, दोनशे असू, दोनशे पाच रुपयापर्यंत ॲव्हरेज हा पाहायला भेटत होतं. परंतु आज दोनशे पाच रुपयाचा ॲव्हरेज भेटताना जाग्यावरती त्याची किंमत दीडशे सुद्धा होत नाही. असे माल दोनशे पाच रुपये पन्नास पन्नास रुपये किलोची वाढ होते. तर आता हे दोन वर्षात तुम्ही पाहत असताना आता मला सांगा, ही शेती आणि तुमचा काहीतरी व्यवसाय, फक्त शेती, हा
शेती. प्रायमरी टीचर वडील आहेत. झेड पी टीचर आहे, प्रायमरी टीचर वडील आहेत.
टीचर आहे.
टीचर.
आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपले उद्याचं भवितव्य हे शेतीतच आहे. मग शेतीतलं भवितव्य तुम्हाला असं वाटतं की डाळिंब सोडून अजून दुसऱ्या पिकात पाहायला भेटेल?
नाही.
आणि जर डाळिंबातच भवितव्य घडवायचं असेल तर अभ्यास करणं गरजेचं आहे. अभ्यास जो करत नाही तो नापास होतो शाळेमध्ये,
शंभर टक्के.
आणि जर आपण अभ्यास केलो तर नक्की पास होतो. तसं आपल्या जीवनाच्या लढाईमध्ये आपल्याला पास व्हायचं असेल तर चार मार्केट पाहिली पाहिजेत, चार शेतकऱ्यांच्या बागा पाहिल्या पाहिजेत, आणि मग K D Choudhari खरं बोलतोय का खोटं बोलतोय हे तपासण्यासाठी ते एकदा तर आलं पाहिजे, आलं पाहिजे ना.
शंभर टक्के आलं पाहिजे.
तर आता जे तुमच्यासारखे तरुण आहेत आणि जे डाळिंबाच्या शेतीकडे वळू पाहतायत तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
प्लॉट ज्यावेळेस हार्वेस्टिंगला आहे, एक कंटिन्यू सहा दिवस त्यांनी इथं व्हिजिट केली पाहिजे. एक मला आपले माल आणि आपल्या मालाची किंमत इथं शंभर टक्के कळणार आणि त्यानुसार तुम्ही व्यवहार करावा बागेवर.
ही वस्तुस्थिती आहे. एक दिवसात सर्वे करू नका. यांनी जे सांगितलं तर पाच सहा दिवस तुम्ही सर्वे करा, वाटलं तिथं राहा, आजूबाजूची मार्केट पहा, आडते पहा, आमच्याकडे काय कमी आहे ते आम्हाला सांगा, राहण्याची व्यवस्था आहे, संडास बाथरूमची व्यवस्था आहे.
हां.
तसंच अजून आपल्याला एखाद्या डोक्यात कुणी जर गाडीवाल्याने सांगितलं असेल अमुक अमुक मार्केट, त्याही मार्केटला जा आणि तिथले सगळे व्यवहार आणि तिथल्या पद्धती आणि शेतकऱ्यांना मिळणारा न्याय पहा. कारण आज तुम्ही पाहिलं असेल आजूबाजूच्या मार्केटमध्ये तुम्ही गेल्यानंतर मी पण मार्केटची सर्वे करतो, सगळा ह्याचा सडा पडलेला असतो डाळिंबाचा, आजूबाजूला सगळे डाळिंब पडलेले असतात. तुम्हाला डाळिंब यार्डमध्ये एक डाळिंब तुम्हाला खाली पडणार नाही.
नाही.
ही पहिल्यांदा मी पहिले शिकवण वीस वर्षात का केली, तर आमचा शेतकरी एक डाळिंब पडून देत नाही आणि पडलेलं डाळिंब उकललेलंच खातोय, चांगल्या डाळिंबाला हात लावत नाही.
बरोबर आहे.
आणि म्हणून त्या डाळिंबाची किंमत काय असती त्या शेतकऱ्यालाच कळती, ती व्यापाऱ्याला कळू शकत नाही. आणि एक आडतदार म्हणून माझ्या जरा शेतकरी माझ्यासारखा शेतकरी कुटुंबातून आलाय म्हणून मला ती किंमत कळती. म्हणून मी माझ्या कुठल्याही डाळिंब यार्डमध्ये एक डाळिंब सुद्धा खाली पडून देत नाही, कारण तेच डाळिंब उपासाला खाल्लं जातं, तेच डाळिंब देवाला वाहिलं जातं.
हो, बरोबर.
आणि त्याच डाळिंबासाठी आपण पूजा करतोय, अर्चा करतोय की माझ्या शेतीतनं सोनं पिकू दे. आता सोनं म्हणजे आता एवढं डायमंड पिकायला लागले अशी परिस्थिती आहे, आणि त्याचं कुठंतरी मोल ही मार्केटमध्ये झालं पाहिजे आणि ते होणार आहे.
हे शेतकऱ्याचं.
धन्यवाद.